हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला परफेक्ट कटोरी कशी वाढवायची हे दाखवणार आहे, त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. जर तुम्हाला परफेक्ट कटोरी वाढवता येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. अगदी सोप्या पद्धतीने कटोरी कशी वाढवायची हे तुम्हाला आज सविस्तर दाखवणार आहे. तर बघा मग इथे मी 32 साईजचं म्हणजे 32 साईजचं फ्रंट नेकचं इथे कटिंग मी करून घेतलेलं आहे. जसं आपण नॉर्मली कटिंग करतो सेम त्या पद्धतीने इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर 32 साईजचं कटिंग करता येत नसेल तर त्यावरती आपला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की जाऊन चेकआउट करा. तर बघा मग आपण बाकीचे पार्ट साईडला ठेवून घेतलेले आहेत आणि कटोरी आपण इथे वाढवण्यासाठी एक पेपर घेतलेला आहे. तर ही जी कटोरी आहे ती आपल्याला सेम बघा ॲज it is इथे ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजेच आखून घ्यायची आहे. तुम्हाला सुद्धा सेम बघा ही कटोरी ॲज it is तुम्हाला ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने तुम्ही हवं असेल तर तुम्ही मध्ये पिनसुद्धा लावू शकता किंवा काहीतरी अशी जाड वस्तू ठेवू शकता जेणेकरून कटोरी अजिबात हलणार नाही. आणि बघा अगदी हळूवारपणे आपल्याला आहे तशी इथे कटोरी आखून घ्यायची आहे. शेप अजिबात बिघडवू द्यायचा नाही, अगदी आहे तसं शेप इथे तुम्हाला आखून घ्यायचा आहे. तर बघा मग इथे मी आहे तशी कटोरी ड्रॉ करून घेतलेली आहे. तर बघा सेम आहे तशी इथे कटोरी आपण आखून घेतली, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ह्या पॉईंटपासून आपल्याला पाव ते अर्धा इंच हा भाग वाढवून घ्यायचा आहे. तुम्ही टीप मारताना किती इंचावरती टीप मारतात त्यावर डिपेंड आहे की तुम्ही इथे किती इंच वाढवणार आहात. तर बघा मग इथे आपण पुढील भागाचं कटिंग घेतलेलं आहे. हे कटिंग आपण अस्तरवरती ठेवल्यानंतर हा जो भाग आहे तो बघा आपण पाव ते अर्धा इंच वाढवत असतो, बरोबर. इथपर्यंत तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की हा भाग ज्यावेळेस तुम्ही अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग पाव ते अर्धा इंच वाढवायचा आहे, बरोबर. आणि आपण काय करतो, कटोरी वाढवताना हा जेवढा भाग वाढवलेला आहे तोच भाग बघा आपण या पद्धतीने इथे वाढवून घेत असतो. बघा या पद्धतीने तुम्ही पाव इंचावरती टीप मारत आहात की अर्धा इंचावरती टीप मारत आहात त्यानुसार किंवा त्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला इथे पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि इथून बघा पाव इंच खाली येईल इतपत तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. ह्या पॉईंटपासून खाली पाव इंच, आलं लक्षात. तर बघा ज्यावेळेस तुम्ही हा भाग या पद्धतीने कटोरीला जोडाल त्यावेळेस तुम्हाला फिटिंगसाठी माप कमी पडू नये त्यासाठी आपण हा भाग वाढवून घेत असतो. दोन्ही भाग आपण इथे कटोरी वाढवताना पाव ते अर्धा इंच वाढवत असतो आणि अस्तरवरती ठेवल्यानंतर हा भाग आपण पाव ते अर्धा इंच इथपर्यंत वाढवून घेत असतो, आलं लक्षात. तर बघा मग आपण कटोरी वाढवताना इथे पाव ते अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे, बरोबर. आता बघा इथे आपल्याला किती इंच मार्किंग करायचं आहे हे काही वेळा समजत नाही, बरोबर. तर बघा ज्यावेळेस 28 ते 32 तुमची साईज असेल किती 28 ते 32 साईज, त्यावेळेस तुम्हाला इथे 1 इंच घ्यायचं आहे. किती 1 इंच घ्यायचं आहे. लहान साईज आहे त्यामुळे आपल्याला इथे जास्त मार्किंग करायचं नाही, आपण इथे 1 इंच घेणार आहोत. किती 28 ते 32 साईजला आपल्याला इथे 1 इंच घ्यायचं आहे. आता यापुढे 32 ते 36 साईजला किती 32 ते 36 साईजला इथे आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे. किती 1.25 इंच. ज्यावेळेस तुमच्या छातीघेर हा 32 ते 36 साईज असेल त्यावेळेस तुम्हाला इथे 1.25 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर 36 ते 40 साईज असेल, किती 36 ते 40 साईज असेल तर तुम्हाला इथे 1.5 इंच घ्यायचं आहे. किती 1.5 इंच घ्यायचं आहे. आलं लक्षात? तर बघा ही मीडियम साईज आहे त्याच्यामुळे आपण इथे 1.5 इंच घेणार आहोत. आता सर्वात मोठी साईज म्हणजे 40च्या पुढील साईज, 40च्या अगदी कितीही पुढे येऊ द्या, 40, 41, 42, 43, 44 कितीही, त्यावेळेस तुम्हाला इथे 1.75 इंच घ्यायचं आहे. किती 1.75 इंच. आलं लक्षात? तर बघा हे जे अंतर आहे ते 28 ते 32 छातीघेर असेल त्यावेळेस आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. 32 ते 36 छातीघेर असेल तर 1.25 इंच घ्यायचं आहे आणि 36 ते 40 छातीघेर असेल तर आपल्याला 1.5 इंच हे अंतर घ्यायचं आहे. आणि सर्वात मोठी साईज असेल त्यावेळेस आपल्याला इथे 1.75 इंच हे अंतर घ्यायचं आहे. तर आता आपण इथे 32 साईज घेतलेली आहे त्यामुळे आपण इथे 1 इंच घेणार आहोत. आलं लक्षात? तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार किंवा तुमच्या छातीघेरानुसार इथे मार्किंग करायचं आहे. तर आपण इथे 1 इंचावरती मार्किंग करणार आहोत. आता बघा सरळ आपल्याला पट्टीने तिथून लाईन ड्रॉ करायची आहे बघा या पद्धतीने. आणि वरचा जो पॉईंट आहे तो बघा या पद्धतीने आपल्याला तिरका जोडून घ्यायचा आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. आता बघा ही जी लाईन आहे त्या लाईनीचा आपल्याला इथे मध्य काढायचा आहे. तर टेप बघा या पद्धतीने ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. तर बघा मग इथे मध्यावरती खून करून घेतली आणि त्या मध्यापासून आपल्याला सरळ खाली पट्टीने लाईन ड्रॉ करायची आहे बघा या पद्धतीने. आलं लक्षात? तर बघा मग आपण काय केलं, ह्या लाईनीचा मध्य इथे काढला आणि मध्यापासून खाली सरळ लाईन ड्रॉ केली. आता हे जे आपण 1 इंच अंतर घेतलेलं आहे तेच अंतर आपल्याला बघा ह्या पॉईंटपासून खाली घ्यायचं आहे. तर बघा इथे 1 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. आता बघा आपण इथे 0.25 इंच खाली घेतलं बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सुद्धा 0.25 इंच खाली घ्यायचं आहे. बघा ह्या पॉईंटपासून थोडं 0.25 इंच खाली घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला पॉईंट हे जोडून घ्यायचे आहेत. तर बघा आपण इथपर्यंत कटोरी वाढवून घेतली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे डाच रुंदी म्हणजेच टक्सची रुंदी बरोबर. आता टक्सची रुंदी कशी काढायची बरं, तुम्ही छातीघेर आणि कमरघेरामधील फरकानुसार सुद्धा इथे डाच रुंदी टाकू शकता, पण तुम्हाला अगदी सोपी ट्रिक इथे मी सांगणार आहे. तर बघा मग आपण जे इथे 1 इंच घेतलेलं आहे बघा हे अंतर आणि इथे पण आपण 1 इंच घेतलं, तेच बघा दोन्ही साईडला आपल्याला 1-1 इंच टाकून घ्यायचं आहे. बघा ह्या साईडला 1 इंच आणि दुसऱ्या साईडला सुद्धा 1 इंच टाकून घ्यायचं आहे. तर बघा मग जेवढं पण तुम्ही इथे अंतर घ्याल तेवढं तुम्हाला इथे डाचरुंदी म्हणून टाकायचं आहे. आलं लक्षात? तर बघा इथे मी पट्टीने या पद्धतीने पॉईंट जोडून घेते. तर बघा मग अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे कटोरी वाढवून घेतलेली आहे. तुम्हाला पुन्हा इथे मी रिपीट करते. तर बघा मग आपण इथे आतमध्ये कटोरी आहे तशी बघा आखून घेतलेली आहे, बरोबर. हा शेप आपण आहे तसा आखून घेतला. त्यानंतर बघा इथे पाव ते अर्धा इंच तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. तिथून पाव इंच थोडंसं खाली आपण घेतलेलं आहे, बरोबर. आता इथून इकडे बघा आपण 1 इंचावरती मार्किंग करून हे पॉईंट जोडून घेतले, आलं लक्षात. आणि इथे सरळ लाईन ड्रॉ केली आणि त्या लाईनीचा मध्य इथे काढलं, मध्यापासून खाली लाईन ड्रॉ केली आणि हे जे 1 इंच घेतलेलं आहे तेच आपण इथे खाली घेतलं, बरोबर. आणि हे लाईन जोडून घेतल्या आणि डाचरुंदी आपण 1-1 इंच इथे टाकून घेतली, बरोबर. आणि हे पॉईंट जोडून घेतले. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे कटोरी वाढवून घेतलेली आहे. तर चला मग ह्या कटोरीचं मी कटिंग करून घेते आणि ही जी कटोरी आपण वाढवलेली आहे ती बरोबर आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला मी चेक करून दाखवणार आहे. त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मग व्यवस्थित इथे कटोरी कट करून घ्यायची आहे. कटोरीचा टक्स तिरका येतो, कटोरी चपटी होते, त्याचबरोबर कटोरी वाढवल्यानंतर ना कटोरीला खूप जास्त असं टोक येतं. असे जर प्रॉब्लेम तुम्हाला देखील येत असतील तर त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला हे प्रॉब्लेम अजिबात येणार नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला जर बाहीचं कटिंग करता येत नसेल तर अगदी परफेक्ट बाहीचं कटिंग कसं करायचं याच्यावरती सुद्धा तुमच्यासाठी खूप छान असे मी व्हिडिओज बनवलेले आहेत, त्यामुळे नक्की जाऊन चेकआउट करा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच बाहीचं कटिंग परफेक्ट करता येईल. आणि अजून तुमच्या कोणत्या रिक्वायरमेंट असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तर बघा मग इथे मी कटोरी कट करून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण कटोरीला टक्स टाकतो बघा या पद्धतीने आपण या पद्धतीने फोल्ड करतो आणि या पद्धतीने टक्स टाकून घेत असतो, बरोबर. आता इथे बघू शकता तुम्ही ही लाईन एक खाली आणि एक वरती आलेली आहे, ठीक आहे. तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम येणार नाही, तो कसा तुम्हाला पुढे सांगते. तर बघा या पद्धतीने आपण टक्स टाकून घेत असतो. तर बघा मग या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपण इथे एक पिन लावून घेऊया बघा या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता कुठेही लाईन कमी जास्त आलेली नाही, अगदी सरळ आपली इथे लाईन आलेली आहे. तुम्ही कटोरीचा टोक बघू शकता, अगदी परफेक्ट आलेला आहे, कुठेही तिरकं वगैरे आलेलं नाही, अगदी सरळ आलेलं आहे. आणि कटोरीला टोकसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आलेला आहे. आणि खालची जी लाईन आहे ती सुद्धा अगदी आपली सरळ आलेली आहे, कुठेही वाकडी नाही किंवा खालीवर सुद्धा झालेली नाही, अगदी स्ट्रेट आलेली आहे. तर बघा मग अगदी परफेक्ट आपण इथे कटोरी वाढवून घेतलेली आहे. तर बघा मग हा आपला फ्रंट पार्ट आहे, या पद्धतीने आपण कटोरी ठेवून घेत असतो, बरोबर. हा जो खालचा भाग आहे बघा हा तो बघा आपला अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा येत असतो. ठीक आहे, जास्तीत जास्त पाऊण इंच नाहीतर अर्धा इंचच येत असतो. आणि ही आपली योगपट्टी, बरोबर. तर बघा मग अशा पद्धतीने आपलं फ्रंट नेकचं कटिंग येणार आहे. आता तुम्हाला वाटेल ही जी कटोरी आहे ती अर्धा इंच एक्स्ट्रा झालेली आहे, मग ती जास्त होईल का? तर अजिबात होणार नाही. आणि ती कशी तुम्हाला आता मी चेक करून दाखवते. तर बघा मग आपण ही कटोरी चेक करून बघूया, कटोरी जोडल्यानंतर ना आपल्याला ही कटोरी पुरते की नाही. तर बघा अगदी पॉईंटवरती मी पॉईंट ठेवून घेतलेले आहे आणि जशी आपण कटोरी जोडतो सेम त्या पद्धतीने बघा मी कटोरी फिरवून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी गोलाकार मी इथे कटोरी फिरवून घेत आहे. आणि तुम्ही तुमच्या डोळ्याने बघू शकता कटोरी अगदी परफेक्ट आलेली आहे, कुठेही आपल्याला कमी जास्त झालेलं नाही. अर्धा इंच आपण एक्स्ट्रा कटोरी घेतलेली आहे तरीसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट कटोरी जोडलेली आहे आपण. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने कटोरीचं कटिंग करू शकता, अगदी परफेक्ट येणार आणि तुम्हाला कुठेही कमी जास्त कटोरी पडणार नाही. तर बघा मग आपण इथे अगदी परफेक्ट कटोरीचं कटिंग इथे करून घेतलेलं आहे. तुम्हाला हे कटिंग कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतात. त्यामुळे पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.